सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी अतिशय आनंदाची बातमी, ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार अठ्ठावीस हजार रुपयाचा बोनस. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे पाहूया. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना बोनस सहावा वेतन आयोगाऐवजी सातव्या वेतन आयोगाच्या आधारे मोजण्याची विनंती करण्यात आली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याचा बोनस अठ्ठावीस हजार रुपये वाढू शकतो. रेल्वे कर्मचारी एका गटाने केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहावा वेतन आयोगाऐवजी सातव्या वेतन आयोगाच्या आधारे बोनस मोजण्याची विनंती केली आहे. भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस सर्वजित सिंग म्हणाले की सध्याचा बोनस सहावा वेतन आयोगानुसार किमान वेतन दरमहा सात हजार रुपये आहे, पण सातवा वेतन आयोगांतर्गत किमान वेतन हे अठरा हजार रुपये आहे. कर्मचाऱ्याच्या मेहनतीमुळे रेल्वेचे उत्पन्न वाढले. किमान सात हजार रुपये पगाराच्या आधारे पी एल बी करणे हा कर्मचाऱ्यावर अन्याय असल्याचे ते म्हणाले. आर एफ सीच्या अनेक सदस्यांनी सांगितले की कोविड महामारीच्या काळात देशव्यापी लॉकडाऊन दरम्यान लोक घराबाहेर पडत नव्हते. त्यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी गाड्याची वाहतूक सुरू केली. यानंतर रेल्वेच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ झाल्याचे तिमाही अहवालावरून स्पष्ट झाले आहे. कोविडच्या काळात ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणारी सवलत बंद करण्याच्या रेल्वेच्या निर्णयाचा रेल्वेच्या नफ्यावर परिणाम झाला आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसाचा बोनस मात्र सात हजार रुपयाच्या आधारे सध्याचे पेमेंट केवळ सतरा हजार नऊशे एकाण्णव रुपये केले जाते. सिंह म्हणाले की सातवा वेतन आयोगांतर्गत रेल्वेचे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. त्यामुळे अठ्ठ्याहत्तर दिवसासाठी सतरा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपयाचा बोनस खूपच कमी आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही बाब चिंताजनक आहे. अठरा हजार रुपयाच्या मूळ पगाराचा विचार केल्यास अठ्ठ्याहत्तर दिवसाचा बोनस शेहेचाळीस हजार एकशे एकोणसाठ रुपये असल्याचे त्यांनी सांगितले. अठ्ठावीस हजार दोनशे रुपयाचा नफा कसा होईल? सरकारने सातवा वेतन आयोगानुसार अठ्ठ्याहत्तर दिवसाचा बोनस देण्याचा निर्णय घेतल्यास प्रत्येक कर्मचाऱ्याला किमान शेहेचाळीस हजार एकशे एकोणसाठ मायनस सतरा हजार नऊशे एकावन्न बरोबर अठ्ठावीस हजार दोनशे आठ रुपयाचा लाभ मिळेल. रेल्वे एम्प्लॉईज युनियनच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघ तुम्हाला विनंती करतो की सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांच्या पगाराची गणना सातव्या वेतन आयोगाच्या वेतनानुसार करावी. ते यामुळे आगामी सण आनंद साजरा होईल आणि रेल्वेचे संचालन आणि देखभाल यातील आपले महत्त्वाचे योगदान पुढेही चालू ठेवता येईल. धन्यवाद.